नमस्कार, मी अंकिता. अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेलं पापलेट फ्राय. Ankita's रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. इथे आता मी 2 पापलेट आणले तसे छान मोठे साईजचे मार्केटमधून बघून. आता आपण भरलेला पापलेट बनवण्यासाठी त्यांना असे आपण चीर पाडून घेणार आहोत. पोटाला पण अशा चिरा पाडून घ्यायच्या आणि त्यांच्यामध्ये जी घाण राहते ती आपण आता अशी स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून घेणार आहोत. हे बघा काळ राहते, इथे छान असं स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्यावरती टाकूयात लिंबाचा रस, चवीनुसार मीठ. लिंबाच्या रसाने असा मच्छीला आपला वशाट वास राहत नाही आणि खायला पण असं खूप टेस्टी चविष्ट लागते. आता टाकूयात हळद, लाल तिखट आणि सर्व आपण आपल्या पापलेटला लावून घेऊयात. आता टाकूयात कोकमचा ज्यूस, कोकमचा रस आणि सर्व असं पापलेटला मस्त असं लावून घेऊयात. पूर्ण असं पापलेटला मच्छीला लावून घ्यायचे आपल्याला मसाले त्याच्यामध्ये मुरले का खूप खायला असे छान लागतात. इथे जसे दोन्ही पण पापलेटला आपण मसाला असा छान लावून घेतलाय. आता आपण भरलेला पापलेट बनवण्यासाठी लागणारे साहित्य ओलं खोबरं, अद्रक, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, सफेद तीळ. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक पण नाही करायचे, जाडसरच ठेवायचं. इथे बघा आपलं वाटण पण असं तयार आहे. मी पाणी न टाकताच वाटण करायचे. आता आपण जे मिक्सरला बारीक केले वाटण ते थोडं 1-2 मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि मिक्स करून 1-2 मिनिटासाठी असं छान परतून घेऊयात. इथे आपलं वाटण असं छान मस्त परतलं गेले. आता आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेऊयात आणि पापलेट भरलेला पापलेट बनवायला आता आपण सुरुवात करूया. एकदम अशी सोपी रेसिपी आहे आणि घरातले साहित्य आहे त्याच्यामध्येच अशी झटपट होते. आता आपलं मिश्रण पण थंड झालंय. आता आपण ते पापलेटमध्ये भरूयात. एकदम अशी खायला खूप मस्त लागते आणि बनवायला पण खूप एकदम सोपी पद्धत आहे. रेसिपी पण खूप सोपी आहे. दोन्ही पण पापलेटला असं मध्ये आपण जे मिश्रण केलंय ते भरून घेऊयात.
इथे छान असं मस्त आपलं मिश्रण पापलेटमध्ये भरून झालंय. आता आपण फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य घेऊयात. इथे मी रवा घेतलाय, तांदळाचं पीठ, रवा बारीक जाड कसाही चालेल. थोडंसं लाल तिखट मीठ टाकलंय, मिक्स करून घेतलंय. आता त्यामध्ये आपण पापलेटला पूर्ण असा रवा लावून घेणार आहोत. रवा आणि तांदळाचं पीठ सर्व बाजूने असं छान असं लावून घ्यायचंय. इथे दोन्ही पण पापलेटला अशा प्रकारे आपण रवा तांदळाचं पीठ लावून घेणार आहोत. रव्याने एकदम असं कुरकुरीत होते, ते बघू शकते एकदम मस्त असं आपण रवा लावून घेतलाय. आता आपला तवा आणि तेल गरम झालंय छान. आता आपण त्यामध्ये टाकूयात पापलेट फ्राय करण्यासाठी आणि एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. पहिले एक साईडनेच आपण फ्राय करणार आहोत. आता एक साईडने एकदम छान असे कुरकुरीत फ्राय झाले. आता पलटी करूयात. बघू शकता तुम्ही एकदम मस्त असे कुरकुरीत झाले. लो टू मीडियम गॅसवरच करायचे आहेत आपल्याला, त्याने आपले पापलेट एकदम असे कुरकुरीत होतात. इथे आपले पापलेट असे छान कुरकुरीत दोन्ही पण साईडने फ्राय झाले. इथे आपला भरलेला पापलेट तयार आहे. आता त्यावरती टाकूयात कोथिंबीर, बारीक केली कोथिंबीर आपली ऑप्शनला आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.